क्रियापदे आणि क्रियाविशेषणे, Verbs and adverbs. Today I play with Bhavana, then I eat mangoes. Pihu, तू हे काय करतेयस? ताई, मी माझ्या डायरीमध्ये आजच्या दिवसाबद्दल लिहिते आहे. म्हणजे मी लिहिण्याची सवय आणि कौशल्य यात सुधारणा करू शकेन. हा तर खूप चांगला सराव आहे. पण तू वर्गात शिकवलेलं सगळं विसरून गेलीस का? उदाहरणार्थ क्रियापदे आणि काळ, वर्ब्स आणि टेन्सेस. जेव्हा आपण भूतकाळात म्हणजे पास्ट टेन्स लिहितो तेव्हा प्लेच्या ऐवजी प्लेड होतं. अरे हो, म्हणजे प्लेचं प्लेड होईल. मी तर पूर्ण विसरून गेले होते. वा, म्हणजे ईटचं ईटेड. नाही पिहू, मी तुला सांगते, थांब. काही वर्ब्स नियमानुसार चालतात, त्यांना रेग्युलर वर्ब्स म्हणतात. आणि काही पूर्णपणे बदलतात, त्यांना इरेग्युलर वर्ब्स म्हणतात. जसं प्लेचं प्लेड झालं म्हणजे हे रेग्युलर वर्ब आहे. आता काही अजून उदाहरणं पाहू. पण ईटचं एट झालं म्हणजे हे इरेग्युलर वर्ब आहे. मी इथे अजून काही उदाहरणं लिहून देते. I played with Bhavana. I ate mangoes. I ran to the shop. I took a coin from Amma. खूप छान. आता तू रेग्युलर आणि इरेग्युलर दोन्ही वर्ब्सचा योग्य वापर करत आहेस. I walked quick to the shop. तू कशी चालत होतीस? क्विक. खरं तर बरोबर शब्द आहे क्विकली. मग वाक्य असं असायला हवं, I walked quickly to the shop, म्हणजेच मी पटकन दुकानात गेले. क्विकली हे ॲडव्हर्ब आहे आणि तू कशी चालत होतीस याबद्दल माहिती देते. कोणतंही काम कसं, केव्हा आणि कुठे झालं हे ॲडव्हर्ब्स सांगतात. कसे? Quickly, slowly, clearly, carefully, generally इत्यादी. उदाहरणार्थ, I walked quickly to the shop. कधी? Yesterday, today, now, then, later इत्यादी. उदाहरणार्थ, I went to school yesterday. कुठे? Here, everywhere, nearby, inside, outside इत्यादी. उदाहरणार्थ, I looked everywhere for my bag. ताई, मला अजूनही थोडं कन्फ्युजन होतंय. हरकत नाही, मी तुला काही उदाहरणं सांगते. आधी बघूया काम कसं होतं. जसं क्विकली की स्लोली.
हो, अगदी. आता अजून उदाहरणे बघूयात. पिहूने प्रश्नांची उत्तरं क्लिअरली दिली. राघवने कपाट केअरफुली उघडलं. आपण साधारण जनरली नऊ वाजता वर्ग सुरू करतो. आता बघूयात जेव्हा एखादं काम होतं. ओ, म्हणजे येस्टरडे आणि टुडे. हो, म्हणजे मला आत्ता म्हणजे नाव झोपायचं आहे. ते काल म्हणजे येस्टरडे गेले. मी आज लवकर म्हणजे अर्ली उठले. आता पाहू जिथे काही काम होतं. म्हणजे here and there. अगदी बरोबर. आणि काही उदाहरणं पाहू. ये माझ्यासोबत इकडे बस म्हणजे हिअर बस. ती जवळच म्हणजे नियर बाय बसली. मुलं बाहेरच म्हणजे आउटसाइड खेळतायत. अरे वा ताई, आता मला सगळं अगदी नीट कळलं. आता बघ हं पिहू, वर्ब भात किंवा पोळीसारखे आहेत, ते मुख्य अन्न आहेत. ॲडवर्ब वरण, भाजी किंवा चटणीसारखे आहेत, जे मुख्य अन्नाला चव देण्याचं काम करतात. हो ताई, वर्ब म्हणजे ॲक्शन वर्ड, ॲडवर्ब म्हणजे ॲक्शन कशी, कधी आणि कुठे झाली हे सांगतात. आता पाहू तुला किती आठवतंय. आता एक छोटंसं चॅलेंज. पहिल्या दोन प्रश्नात तुला वर्बला पास्ट टेन्समध्ये बदलायचं आहे आणि पुढच्या तीन प्रश्नात तुला ॲडवर्ब्स जोडायचे आहेत. ही पहा माझी उत्तरं. शाबास पिहू. धन्यवाद ताई. आता मी माझी डायरी स्वच्छ आणि लक्ष देऊन लिहीन.